त्या दिवशी त्या उंदराला लॉटरीच लागली. एरवी त्याला अन्नधान्याच्या शोधात खूप भटकावं लागायचं, पण त्या दिवशी त्याला एक बरणी दिसली ज्यामध्ये धान्य होतं आणि ती उघडी सुद्धा होती. हा उंदीर खूप खुश झाला. त्यानं बरणीत लगेच उडी घेतली, मनसोक्त धान्य खाल्लं, पण अजूनही त्याला पळवायला कुणीच आलं नव्हतं. म्हणून तो तिथेच बसून राहिला. अनेक दिवस झाले, त्याला तिथून हकलायला कोणीच आलं नाही. कदाचित त्या घरातले सर्वच गावाला गेले असावेत आणि याची तर मजाच झाली. आता कुठेही अन्न शोधण्यासाठी वणवण फिरण्याची गरज नाही. हा मस्तपैकी आरामात बसून त्या बरणीतलं धान्य संपवत होता. धान्य संपता संपता एक वेळ अशी आली की अगदी तो त्या बरणीच्या तळाशी गेला आणि मग धान्य संपलं. धान्य जेव्हा संपलं तेव्हा त्याला जाणवलं की आपण बरणीच्या एकदम तळाशी आलो आहोत. त्यांनी बाहेर जाण्यासाठी उडी मारण्याचा प्रयत्न केला, बऱ्याच उड्या मारल्या, पण बरणीच्या बाहेर तो निघू शकला नाही आणि शेवटी अन्न पाण्याअभावी त्या बरणीतच त्याला जीव सोडावा लागला. या एका गोष्टीतून किती सारे तत्व आपल्या लक्षात येतात की नाही? एक तर जेव्हा त्याला अन्नासाठी वणवण फिरावं लागतंय असं वाटत होतं, तेव्हा ऍटलिस्ट म्हणजे संघर्ष जरी करावा लागत असला तरी सुद्धा त्याला अशी अन्नाअभावी जीव सोडण्याची वेळ तरी आली नव्हती ना. म्हणून आपल्याही आयुष्यात कदाचित संघर्ष येतील, पण कदाचित त्या संघर्षांमुळेच आपलं आयुष्य चांगलं होतंय. कारण परिणाम शेवटी उंदरावर काय झाले हे आपण लक्षात घेतलं पाहिजे ना. म्हणून हे संघर्ष सुद्धा कदाचित आपल्यासाठी उपयुक्त असतीलही. पुन्हा जे ते म्हटलं जातं की there is no free meal, याला वाटलं की चला छान मस्तपैकी आपल्याला धान्य मिळालं, आपण आता आरामात राहू शकतो. पण शेवट काय झाला? त्यासोबतच जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला इझिली मिळते ना, तेव्हा तिच्याबद्दल सगळाच विचार केला पाहिजे आपण, कारण कदाचित ती इझी गोष्ट आपल्यासाठी खूप जास्त मारक ठरू शकते. म्हणूनच तर विचार व्यवस्थित करायचा आणि छान चांगल्या पद्धतीनंच डिसिजन्स घ्यायचे. त्या उंदरासारखं भावनेच्या भरामध्ये पटकन कुठे जाऊन अटॅच व्हायचं नाही. Thank you.